नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की काल एक व्हिडिओ आपण बनवला होता आणि त्याच्यामध्ये म्हणजे तिढा सुटला वगैरे. त्या तिढा सुटला या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की <clears throat> हा तिढा जरी सुटला असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे तो तिढा सोडवण्याचा, तरीसुद्धा आज काही लोक त्याच्यावर उठलेली आहेत. म्हणजे कसं आहे की मनोज जरांगे यांनी खूप मोठं आंदोलन उभं केलं मराठा आरक्षणासाठी. आज गेली 2 वर्ष त्यांनी उपोषण वगैरे केलेलं आहे आणि सातत्याने ते उपोषण करत आहेत. त्यांच्या त्या काय म्हणतात त्याला, त्यांच्या मागण्यांवर कायम ते बदलत गेलेले आहेत. असो, तरीसुद्धा करोडोनी मराठा समाज त्यांच्या मागे आहे, लाखोनी तर आहेच आहे. म्हणजे जो कुठला मोठा, मी कायम म्हणत आलेलो आहे, जो कुठला मोठा नेता करू शकला नाही, एवढी लोकं मराठा लोकं एका आपल्या मागे गोळा करू शकला नाही, ते एकट्या मनोज जरांगेंनी केलं. एवढे 58 लाख मोर्चे निघाले, ह्या 58 लाख मोर्चे निघाले ते सुद्धा उत्तम मोर्चे निघाले. पण ते नुसतेच मोर्चे निघाले, त्या मोर्चे कशासाठी काढले, काय काढले, ते कोपर्डी फक्त नाव होतं फक्त त्याच्यामध्ये. त्यावेळीसुद्धा मी म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट केलं होतं, पण देवेंद्र फडणवीसांनी अगदी संयमाने ते 58 मोर्चे, लाखाचे मोर्चे व्यवस्थित हाताळले. पण लाखाच्या मोर्चाचं नेतृत्वच नव्हतं. काय लाखाच्या मोर्चाचं नेतृत्वच नव्हतं, कारण ते मोर्चे काढलेच कशाला होते हेच कधी कळलं नाही. म्हणजे मराठा आरक्षणासाठी वगैरे म्हणून तो मोर्चा काढला वगैरे सगळं मान्य आहे, पण ज्या मोर्चाला नेतृत्व नसेल, ज्या मोर्चाशी बोललं, ज्याची कुठली एखादी टीम नसेल, काय की ज्यांच्याशी चर्चा कोणी करायची. म्हणजे काल परवासुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की चर्चा करायला हरकत नाही, पण चर्चा कोणाशी करायची. जरांगेंचं तर कधीच शिष्टमंडळ नव्हतं. त्यावेळेस जरांगेंना विचारलं, त्यावेळेस जरांगेंनी सांगितलं की मी इथे बसलो आहे, माझ्याशीच चर्चा करायची. असो, तर तो सगळा भाग होता. पण मला एक मराठा समाजातल्या ह्या काही बऱ्याच लोकांचं कळत नाही की ज्यांनी जे मराठा आरक्षणासाठी भांडतायत, म्हणजे संभाजी ब्रिगेड झालं आधी सुरुवातीला, त्याच्यानंतर <clears throat> म्हणजे पुरुषोत्तम खेडेकर कुठे दिसले नाहीत, त्याच्यानंतर प्रवीण गायकवाड कुठे दिसले नाहीत, ते एक यूट्यूब चॅनल चालवतात भोसले म्हणून ग्रस्त आहेत, ते कुठे दिसले नाहीत, विनोद पाटील कुठे दिसले नाहीत. म्हणजे विनोद पाटलांबद्दल तर माझ्या मते म्हणजे आपल्या विखे पाटलांनी असं सांगितलं की ते ताजमहाल हॉटेलमध्ये झोपले होते. म्हणजे ताजमहाल हॉटेलमध्ये झोपणे, ताजमहाल हॉटेलमध्ये ते झोपले होते, ते ताजमहाल हॉटेलची रूम ते अफोर्ड करू शकतात एवढे ते श्रीमंत आहेत, म्हणजे मग त्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे का? हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की हे सगळे जी लोकं आहेत ज्यांनी ही आरक्षणासाठी भांडत आहेत, हे कुठेही त्या मनोज जरांगेंबरोबर दिसले नाहीत. फक्त एक संभाजी छत्रपती एकदा येऊन गेले, युवराज संभाजी छत्रपती आले, बसले, पाठिंबा दिला, आणखीन निघून गेले. बाकी असा कुठलाही मोठा मराठा आरक्षणासाठी भांडणारा जो कुठला नेता होता काय ते कुठेही दिसले नाहीत. उलट मनोज जरांगेला जे भेटले ही सगळी लोकं प्रामुख्याने मराठा आरक्षणाच्या विरोधातलीच लोकं होती. काय सुप्रिया सुळे, धैर्यशील मोहिते ही जी लोकं होती ही सगळी प्रामुख्याने ही मनोज जरांगेच्या म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधातली लोकं आहेत. पण आज जेव्हा काल तो काय तिढा सुटलेला आहे, त्या तिढा सुटल्यानंतर आज लोकं सगळी झोपेतनं उठायला लागलेली आहेत. आणखीन ते ह्याच्यावर काही भाष्य करायला लागलेली आहेत की बाबा हे तोंडाला पानं पुसली, फसवलं, अमुक तमुक असं बरेच काही काही, म्हणजे या गॅझेटला अर्थ नाही, त्या GRला अर्थ नाही, सगळं मान्य आहे मला. त्याच्यामध्ये एक मराठा समाजातले सगळ्यात विद्वान व्यक्तिमत्व म्हणजे justice BG. Kolse Patil, high court जज होते, रिटायर्ड हायकोर्ट जज आहेत. आणि <clears throat> ते पण आणि ते कायम ब्राह्मणाच्या विरोधात बोलत असतात, त्यामुळे ते कसे गप्प. पण आज ते त्यांनी त्यांची पण प्रतिक्रिया ह्याच्यावर दिलेली आहे की हे कसं फसवलं आहे वगैरे वगैरे. मला एक समजत नाही, तो ते मनोज जरांगे एवढा मोठा म्हणजे एवढा साधा माणूस, मोठा म्हणणार नाही, एवढा साधा माणूस, त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं स्वबळावर, काय त्याला सगळ्या समाजाने त्यांना पाठिंबा दिला, मुंबईपर्यंत आले, एकदा नाही दोनदा आले मुंबईपर्यंत. आंतरवाली सराटीमध्ये त्यांनी किती वेळा त्यांनी आंदोलन केलं वगैरे. त्यांच्या वैचारिक पातळीचा भाग वेगळा, म्हणजे त्यांनी देवेंद्र फडणवीसना शिव्या दिल्या वगैरे वगैरे, त्याच्यावर आम्ही टीका केली, आजही केली, कालही केली, आजही केली आणि उद्याही करू त्यांच्या ह्या याला. पण त्यांनी एवढं जे उभं केलं, जे आजपर्यंत हे कुठलंच, मी जेवढी नावं घेतली ते कोणीही एवढी लोकं उभे करू शकली नाहीत किंवा एवढा समाज मागे आणू शकली नाहीत, हे आज टीका करतायत. मग ही लोकं त्यावेळेस तिथे मनोज जरांगेबरोबर तिथे का नव्हते? समजा विखे पाटील चुकीचं सांगत होते किंवा कोकाटे साहेब चुकीचं सांगत होते किंवा शिवेंद्र राजे तिथे होते, शिवेंद्र राजे तिथे काही म्हणजे मी शिवेंद्र राजे खोटं बोलतात असं म्हणणार नाही, हे कारण शेवटी राजे आहेत ते. हे जेव्हा सगळे तिथे बसले होते तेव्हा आणखीन ते सांगत होते, आणखीन त्यांनी ते जे कोण विद्वान त्यांच्यासमोर बसले होते त्या सगळ्या विद्वानांना ते विचारत होते की हे मी म्हणतोय हे बरोबर आहे का, हे यांनी दिलं हे बरोबर आहे का, हे मान्य करायचं का, ते नाही करायचं का वगैरे, या सगळ्या गोष्टी ते म्हणत असतानासुद्धा ते तिथे समोरची लोकं जी कोण त्यांच्याबरोबर जी विद्वान लोकं होती, अभ्यासू लोकं होती, त्या अभ्यासू लोकांनी यांना सांगितलं नाही. आता ठीक आहे, ते अभ्यासू लोकं नसतील हुशार तेवढी, काय त्यांचं सिलेक्शन समजा मनोज जरांगेंच्या हातनं चुकीचं झालं असेल, पण माझं म्हणणं बीजी कोळसे पाटल्यासारख्या माणसांनी किंवा संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेने त्यांची माणसं पाडून किंवा स्वतः प्रवीण गायकवाडांनी तिथे यायला पाहिजे होतं, स्वतः पुरुषोत्तम खेडेकरांनी तिथे यायला पाहिजे होतं. हेही मराठ्याचं नेतृत्वच आहे. बीजी कोळसे पाटलांनी तिथे ते का नाही आले? आज का मागे बसून तुम्ही त्या मनोज जरांगेवर टीका करतायत? एक तर तुम्ही उपोषण करू शकत नाही, एवढी माणसं तुम्ही गोळा करू शकत नाहीत काय, आणि त्यांनी केलं, उपोषण केलं, सगळं केलं, आणखीन चूक बरोबर हा नंतरचा भाग आहे, पण त्यांनी एक कृती केली, एवढी लोकं उभी केली काय, आणखीन त्याच्या मागे ती लोकं आली. आज 5 दिवस उपोषण करून मुंबई बंद ठेवणं हे सोपं नाही आहे काय, कुठल्याही मोठा हे असणं तर हे सोपं नाही आहे काय. एवढी लोकं आली आणखीन आज तुम्ही त्या माणसावर टीका करतात. तो कोर्टाचा प्रश्न आहे, तो कायद्याचा प्रश्न आहे, तो हारेल जिंकेल हा नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्ही तर कायदेतज्ञ होतात ना, विशेषतः बीजी कोळसे पाटील, तुम्ही तर कायदेतज्ञ होतात ना. तुम्ही समजा आपणहून जाऊन बसला असतात तिथे सकाळी जाऊन, परत संध्याकाळी तुमची परत त्यांनी ताजमहालमध्ये सोय केली असती त्यांनी तुमची जरांगे पाटलांनी. तर असे तुम्ही लोकं किंवा सतीश मानेशिंदेंनाच तिथे आणायला पाहिजे होतं, किंवा जस्टिस खानविलकरांना तिथे आणायला पाहिजे होतं, जे सुप्रीम कोर्टाचे रिटायर्ड जज आहेत. एवढे सगळे मराठा, इतर मराठा जजसुद्धा आहेत, ह्या लोकांना तिथे आणून तुम्ही त्यांच्याकडनं शान तो तुम्ही का नाही येऊन बसलात तिथे? मला कोळसे पाटलांना, कारण कोळसे पाटील ह्याच्यातला सगळ्यात विद्वान माणूस आहे, आणि संभाजी ब्रिगेडचे पुरुषोत्तम खेडेकर आणखीन ते प्रवीण गायकवाड, या तिघांना मला हा प्रश्न आहे की हे तिथे येऊन का नाही बसले? विनोद पाटील समजा ते खरंच ताजमहालमध्ये झोपले असतील तर कशाला तिथे ते का नाही आले तिथे? ते येऊन तिथे त्यांनी ते करेक्ट केलं असतं तर आज ते मोठे झाले असते. आज तुम्ही आज मनोज जरांगेला नावं ठेवण्यात काही अर्थ नाही आहे काय, आज तुम्ही मनोज जरांगेंना ठेवण्यात काही अर्थ नाही. म्हणजे तुम्ही तो बिचारा प्रयत्न चांगल्या ह्यानी करतोय तर तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे त्याला यश मिळू नाही, तो वरती येऊ नये ह्याच्यासाठीच तुम्ही प्रयत्न करतायत असं म्हणायला पूर्ण जागा आहे. म्हणजे कायदेतज्ञाच्या बाबतीमध्ये कोळसे पाटलांपेक्षा तर जरांगे हुशार नाही, आणि जे जरांगे करू शकतात ते कोळसे पाटील करू शकत नाही, जे कोळसे पाटील करू शकतात ते जरांगे करू शकत नाहीत. मग कोळसे पाटील आणि जरांगे एकत्र आले असते, कोळसे पाटलांनी तिथे कायद्याची बाजू तिथे विचारलं असतं त्यांनी त्या विखे पाटलांना, पण ह्यांना जायचंच नाही आहे, ह्यांना करायचंच नाही आहे, ह्यांना मनोज जरांगेला खालीच पाडायचं आहे.
तर हे म्हणजे तुम्ही प्रस्थापित मराठे आहात तुम्ही सगळे आणि तुम्ही या गरीब मराठ्यांना तुमचं नुकसान करायला बघतायत तुम्ही, हे योग्य नाही. धन्यवाद. आज एवढंच.